आला पण सिंह गेला. राम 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 मंडळी, राम राम मंडळी. ऐकला नव्ह यो तोफांचा दणदणाट? अहो, सौराज्यातल्या प्रत्येक गडकोटावर ही तोफांची अशीच सरबत्ती चालू आहे बघा. अहो मंडळी, त्याला कारण बी तसंच आहे. आपलं राज त्या औरंगजेबाला पाणी पाजून आग्र्यातून निसटलं आणि सौराज्यात दाखल झालं. मंडळी, आग्र्यात पार धांदल उडाले बघा. किंवा औरंग्या आणि त्याचं समद स्वार शिपाई पार गडबडल्यात. कंसाच्या तावडीतून आपल्या सौराज्याचं किसनदेव, आपलं शिवाजीराज सही सलामत सुटलं आणि सौराज्यात दाखल झालं.
उदयोस्तु जगदंबे, उदयोस्तु. आई, केवळ तुमची इच्छा आणि मर्जी होती म्हणून आम्ही आग्र्याला गेलो. तुमची कृपा म्हणूनच त्या औरंगजेबाच्या कैदेतून आमची सही सलामत सुटका पण झाली. पण गेल्या 4 वर्षात लष्कराचं पोट मोगलाई खजिन्यातून भरलं गेलं. स्वराज्य आता स्थिरावलं आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे
महत्वाचं म्हणजे मोगल आणि आपल्यात झालेला तह खुद्द औरंगजेबानंच मोडला आहे. तेव्हा आता.
तेव्हा आता मोगलाई मुलखात घुसून धुमाकूळ घालायला आमच्या मर्दाना मराठ्यांना मोकळीक आहे.
राज, तुमच्या एका इशाऱ्याची देर हाय. त्या औरंग्याला चांगलाच धडा शिकवतो बघा. आमच्या शंभूराजासनी दगाबाजीनं घेराया बघतोय ना तो, धावतोच त्याला मराठ्यांचा हिसका.
पण फौजांना मोहिमांचे मजकूर धाडा, हुजूर दाखल होण्यास सांगा. पुरंदरचा आणि आग्र्यातला अपमान आम्हाला साफ धुवून काढायचा आहे. स्वराज्याच्या चौतर्फा मोगली मुलखांवर झोड उठवा. खासे आम्ही ही आऊसाहेबांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मोहिमेवर सुवार होऊ.
आपण?
होय, आऊसाहेबांची फार दिवसांची इच्छा आहे. एका अशरफीच्या गडावर फडकणारं मोगली निशाण त्यांना छळतंय. आम्ही जातीने त्या गडावर चालून जाऊ आणि स्वराज्याचा दौलत ध्वज फडकवू.
आपल्या बोलण्याचा रोग ध्यानात नाही आला राज. अशरफीचा गड.
किल्ले कोंढाणा, किल्ले कोंढाणा, किल्ले कोंढाणा.
मुजरा राज.
सुभेदार, या या.
राज, तान्याच्या रायबाचं लगीन हाय. त्याची अक्षत आणि अवतान द्याया आली ती सुभेदार.
वा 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 सुभेदार, ही तर आनंदाची बातमी. पंत, लगीन घरी लागणाऱ्या साऱ्या गोष्टींची तजवीज सरकारातून करा. तान्या, आऊसाहेब अवश्य येतील लग्नाला. अरे त्यांच्या नातवाचंच लग्न हे. पण सुभेदार, रायबाला आमचे इथूनच आशीर्वाद सांगा. आमचं लगीन घरी येणं होणार नाही.
राज, आमच्याकडून काय आगळीक घडली का? आपलं पाय आमच्या घराला लागणार नसत्याल तर त्या दारातल्या मांडवाला आणि आमच्या रायबाच्या डोईच्या मुंडावळ्यांना काय शोभा आहे? नाही राज, नाही, हे नाही व्हायचं. आऊसाहेबांसंग तुम्ही बी यायला हवं.
तान्हा, अरे तान्हा, आमचा बेत ठरलाय. दोन्ही गोष्टी एका वेळी साधणं शक्य होणार नाही. तेव्हा
नाही राजू नाही, ते काय आमासनी ठावं नाही. सौराज्याच्या सुभेदाराच्या घरी लगीन कार्य असताना आमच्या राजाची पायधूळ लगीन घरी पडायाच हवी.
सुभेदार, अवहट करू नका. राजा जातीनं मोहिमेवर स्वार होणार आहे ती तवा.
हा, राज मोहिमेवर जाणार? अरे मग तुम्ही काय करणार आहे सा? राज, आमच्या समद्याची इच्छा आहे की आपली पायधूळ लगीन घरी पडाय व्हावी.
सूर्याजी, आम्हाला आवडणार नाही का आमच्या जीवलागाच्या आनंदात सामील व्हायला? पण वेळ साधत नाही. किल्ले कोंढाणा जोवर स्वराज्यात येत नाही तोवर आमच्या जीवाला उसंत नाही. किल्ले कोंढाणा स्वराज्यात असावा ही आऊसाहेबांची कैक दिवसांची इच्छा.
यो तानाजी मालुसरा पुरी करणार.
सुभेदार, आपण?
वय सरदार सुभेदार असताना राजा लढायला जाणार वय? दुनिया हसल आमच्यावर राज. कोंढाण्याच्या मोहिमेचा येडा आमच्या पदरात घाला. एका झडपेसरशी तो कोंढाणा घेतो आणि फुलावानी आऊसाहेबांच्या पायाशी ठेवतो.
ताना, अरे रायबाच्या अंगाला हळद लावायची सोडून ढाल तलवार घेऊन गडाला भिडायची ही कुठली घाई? नाही ताना, नाही. कोंढाण्याचा वेढा तुला देणं आम्हाला शक्य नाही. आम्ही जातीनं कोंढाण्याला भिडणार.
म्हणजे सुभेदार तानाजीच्या तलवारीवर आता भरोसा राहिला नाही का काय राजासनी? आम्ही लेकाच्या लग्नात नाचायचं, मिरवायचं, जेवण वारपायचं आणि आमच्या राजानं गनिमाशी झुंज मांडायची. राज कोंढाणा म्याच घेणार, गनिम बुडवणार आणि कोंढाण्याच्या महाद्वारावर तुमच्या स्वागताला उभा राहणार.
पण सुभेदार, अहो रायबाचं लग्न, घरात पै पाहुणे आले असतील, लाख कामांची धांदल उडाली असेल.
पण ते समज सावकाशीनं होईल की अगोदर जाऊन माझ्या आऊसाहेबांची इच्छा पुरी करतो. त्या कोंढाण्यावर फडकणार त्या औरंग्याचं निशाण उखडून भिरकावतो आणि मगच माझ्या रायबाच्या डोईवर अक्षता टाकतो.
अरे पण ताना,
नाही राज, कोंढाण्याचं पान म्याच उचलणार. आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं.
हर हर.
महादेव!
तानाजीरावांनी कोंढाण्याचा येडा उचलला. अहो उमराड गावच्या येशीवरला मारुती तानाजीरावांना प्रसन्न होता. सूर्याजी आणि तानाजी या दोघा भावांनी मिळून कोंढाण्याचा समदा तपशील काढला. मंडळी, ह्या वेळी कोंढाण्यावर किल्लेदार होता उदयभान राठोड. ह्यो उदयभान जेवढा शूर तेवढाच कडवा बी होता.
किले की घेराबंदी?
बिल्कुल बिल्कुल सख्त है हुजूर, परेशानी की कोई वजह नहीं है. अब सिर्फ
वह क्या?
वो पश्चिम दिशा की ओर जो डोनागिरी का पहाड़ है, वहां किले का तट जरा.
उसकी चिंता छोड़ दो. वहां से ऊपर आने से पहले हवा भी 100 बार सोचती है. दुश्मन वहां से आ ही नहीं सकता, और आ भी गया तो कोंडाणा का किलेदार उदयभान राठौड़ है, यह मत भूलना. <laughs>
हुजूर हुजूर. ह्योच पश्चिमेकडचा अतिभयंकर, अतिउग्र आणि भयावह डोनागिरीचा कडा तानाजीरावांनी कोंढाण्याच्या चढाईसाठी पक्का केला. आपल्या सोबत फक्त 500 मराठी वाघ घेऊन कोंढाण्यावर झडप घालायचा डाव तानाजीरावांनी आखला आणि दिवस ठरवला, माघ वद्य नवमी.
भोसल्यांचे शिवाई जोगवा घाल, जोगवा घाल, जोगवा घाल. संतांचे येसाई जोगवा घाल, जोगवा घाल, जोगवा घाल. शेजारचे सजाई जोगवा घाल, जोगवा घाल, जोगवा घाल. मालुसऱ्यांचे तानाई जोगवा घाल, जोगवा घाल. शितोळ्यांचे मिठाई, दाभाड्यांचे येसाई जोगवा घाल, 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 जोगवा घाल.
माझ्या देवानो, माझ्या राजाची हौस पुरवाया आलोया म्या. या तुमच्या लेकराच्या वंजळीत यश घाला. सूर्याजी, गनिम सावध होयाच्या आत त्याला कापून काढा.
हा वैजी.
कल्याण दरवाजावर मी माणसं धाडान ते उघडा. रायाजी, घे भवानीचं नाव आणि भीड या कड्याला. जय भवानी, जय भवानी, जय शंभू महादेव.
अरे भागो भागो, मराठी आ गए. अरे भागो, जल्दी भागो. या खुदा,
सूर्याजी, कल्याण दरवाजा कब्जात घ्या. धावा.
कापून काढा घरी मला. सौराज्याच्या पदरात गड आणायचा आहे. थोडा मुंडकी उडवा घरी मला.
कौन है यह मराठों का सिपाह सालार जिसकी इतनी मर्दानगी? ए, कौन हो तुम?
शिवाजी राजाचा पठ्ठा हायो, तानाजी मालुसरे म्हणतात मला.
तानाजी, यह किला मेरे कब्जे में है. जान प्यारी है तो लड़ना छोड़ दो और अपने लोगों के साथ यहां से निकल लो, वरना तुम्हें मौत के घाट उतारने में मेरी शमशेर को देर नहीं लगेगी.
अरे हट, गुलामगिरीचं ईश पिणाऱ्यांनी स्वराज्याचं अमृत पिणाऱ्या लढवय्याला मरणाचं भय दाखवायचं नसतं. अरे मरण पाठीवर बांधून फिरतो यो मराठा. उदय भान्या, तुझ्यात इतकीच मर्दानगी असेल तर भिडव तलवारीला तलवार, मग कळल गड तुझा राहतो का स्वराज्यात येतो ते. हर हर महादेव.
भान्या!
देवा शंभू महादेवा, अरे ह्यो कसला वकू दाखवलास र? ऐन झुंजीत सुभेदारांच्या हातात ढाल नाही.
सूर्याजी, अरे सौराज्याचा लेख आहे तो. ढाल नसली म्हणून माग हटायचा नाही. गणी मला आसमान दाखवील आणि मगच थांबील माझा तान्या.
राज, तुम्हाला दिलेला सबूत मी पाळला. माफ करा, तुमच्या स्वागताला महाद्वारावर नाही येता येणार. तुमच्या या तान्याचा इथूनच तुम्हाला यो शेवटचा मुजरा. अरे शंभू महादेवा, सुभेदार पडलं, सुभेदार पडलं, सुभेदार पडलं.
सूर्याजी, अरे हे रे काय मावळा हटायला लागलाय. सूर्याजी, काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर हातात आलेला डाव मोडल, कोंढाणा सौराज्यात यायचं राहून जाईल, सुभेदाराचा सबूत खाली पडल. सूर्याजी, काहीतरी केलं पाहिजे.
अय अरे कुठे पळतायसा? सुभेदार पडलं म्हणून पळून जायला आपण काय भेकडाची अवलाद आहे काय? अरे मराठ्याची अवलाद आहे आपण. अरे लढाई आलू ती एका म्होरक्यासाठी नाही, सौराज्यासाठी लढायचंय, आपल्या शिवबा राजासाठी लढायचंय. या कड्यावरचं द्वार म्या कापून टाकलं ती. आता एकतर माघारी फिरा आणि गनिम कापा, नाहीतर कड्यावरनं उड्या मारून जेव द्या. अरे तुमचा बाप इथं मरून पडला असताना पळून जाऊन शिवाजी राजांना काय तोंड दाखवणार हायसा? फिरा माग, उचला समशेरी आणि गड घेऊन सुभेदारांची शेवटची इच्छा पूर्ण करा. अरे म्या सांगतोय माघारी फिरा. अरे हर हर महादेव.
ऐन मध्यान रातीला सूर्याचं भान उडालं. मावळ्यांचा पडलेला बांध सूर्याजीनं आपल्या छातीनं रोखला. समदा मावळा दुप्पट आवेशानं चढाई करू लागला. कोंढाण्यासाठी शिवशाहीची आणि मुघलशाहीची पुन्हा एकदा अटीतटीची झुंज भिडली आणि किल्ल्यावर झेंडा लागला. सौराज्याचा दौलत ध्वज किल्ले कोंढाण्यावर ताठ मानेनं फडकू लागला. तानाजीरावांनी कोंढाणा घेतल्याची इशारत महाराजांना समजली आणि महाराज जातीनं कोंढाण्यावर दाखल झाले.
सूर्याजी, सूर्याजी, आमच्या खेळगड्यानं गड घेतला. आम्हाला दिलेला शब्द पाळला. फतेह झाली. किल्ले कोंढाण्यावर विजयाची पताका आमच्या तान्यानं फडकवलीच. कुठे कुठे आमचे सुभेदार? त्यांच्या आणि तुमच्या सगळ्यांच्या शौर्याचं कोड कौतुक करायला आम्ही खोळंबलोय. कुठे आमचा ताना?
राज सुभेदार पडलं, राज सुभेदार पडलं. अव झुंजी ढाल उडाली तरी बी दादासाहेब महागारी नाही हटलं, लढत राहिलं. पर अखेरीस पडता पडता बी गनिमावर निर्वाणीचा घाव घालूनच पडलं. गनिमाला आसमान दावून मगच सुभेदार गेलं राज, मगच सुभेदार गेलं.
तान्या, तान्या, अरे काय करून बसलास हे? आम्हाला दिलेला एक शब्द तू पूर्ण केलास. गड स्वराज्याच्या पदरात घातलास, पण आमच्या स्वागताला तू महाद्वारावर आलाच नाहीस. आम्हाला न भेटता परस्पर स्वर्गाची वाट धरलीस.
तान्या, आम्हाला फसवलंस तू. पंत, अहो काय करायचं या आमच्या सवंगड्यांचं? हट्टाला पेटतात, मारीन किंवा मरीन अशी मनीषा बाळगून सर्वस्वांवर निखारे ठेवून ईर्षेने रणात उतरतात. हा तान्या आपल्या लेकाचं रायबाचं लगीन सोडून कोंढाण्याचं लगीन लावायला गेला. गडाचं लगीन लावलं, पण आमच्या येण्याची वाट न बघताच निघून गेला.
राज सुभेदार पडलं तवा मावळा हबकला, मागं हटायला लागला. पण सूर्याजी अडसरावाने उभा राहिला आणि समदा मावळा चेतवला पठ्ठ्यानं. भावाच्या मृत्यूचा शोक करण्याची बी उसंत सूर्याजीला नव्हती महाराज. <laughs>
सूर्याजी, तुमचं दुःख आभाळा इतकं आहे. आमच्या चार बोलांनी ते कमी व्हायचं नाही. पण हे स्वराज्य तुमच्यासारख्यांच्या रायबाच्या पाठीशी सदैव आहे. शेलार मामा, अहो हा सूर्याजी, हा तान्हाजी, आमचे बाजीप्रभू, आमचे मुरारबाजी, बाजी काका पासलकर आणि असे कैक रणझुंजार ज्यांच्या खांद्यावर या स्वराज्याची ही दौलत निर्धास्त उभी आहे. पंत, राजगडी आऊसाहेबांना खलिता धाडा. आमच्या खेळगड्यांनी गड घेतला, सुभेदार तानाजीरावांनी गड घेतला. आणि हेही कळवा, किल्ले कोंढाणा स्वराज्यात आला, मात्र आमचा सिंह कायमचा गेला. गड आला पण सिंह गेला, पण सिंह गेला, पण सिंह गेला.
मंडळानं सादर केलेला देखावा गड आला पण सिंह गेला. देखाव्याची संकल्पना मंडळाचे सर्व क्रियाशील पदाधिकारी व कार्यकर्ते.